मन भंवर उठे, तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर चले ना मगर चले, बस कहर चले जब आवे सिंघम. बुरों को खींच के खींच के धूल दलीच के रह पड़ पड़ जाए, भलों को खींच के खींच के बाहों में भींच के जब भी मिल जाए. न किसी से ये कम बड़ा इसमें है दम, नरसिंह है ये सिंघम. मन भंवर उठे, तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम. ना अगर
भुसावळ शहरामध्ये दोन प्रभागाला धरून या ठिकाणी मतदान होत आहे. प्रभाग क्रमांक 4 आणि प्रभाग क्रमांक 11 यामध्ये मतदान होत आहे. प्रभाग क्रमांक या ठिकाणी जे 4 आहे त्यामध्ये 10 उमेदवार आणि प्रभाग क्रमांक 11मध्ये 4 उमेदवार असे एकूण 14 उमेदवारांचं या ठिकाणी मतदान या ठिकाणी होत आहे. भुसावळ शहरामध्ये 8380 मतदान आहे. 9 केंद्रांवरती या ठिकाणी 9 बूथ या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. 5 केंद्रावरती मतदान होत आहे. 54 कर्मचारी या ठिकाणी सज्ज आहेत. पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. सकाळपासून या ठिकाणी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावताना बघायला मिळत आहे. एकंदरीत पाहिलं असता या ठिकाणी की जी वेळ दिली त्या वेळेच्या पासून या ठिकाणी मतदान सुरू झालेलं आहे. ज्याप्रमाणे मागील मागील झालेलं मतदान आहे, त्याप्रमाणे या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि उद्याला या ठिकाणी सकाळी 10 वाजेपासून या ठिकाणी मतदान मोजणीची सुरुवात होणार आहे. एकूण पाहिलं तर 2 वाजेपर्यंत मतदान संपूर्ण या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण पडणार आहे. शेवटी या ठिकाणी नगराध्यक्षाचं जे मतदान असेल किंवा मतमोजणी असेल या ठिकाणी होणार आहे. सर्वात शेवटी मतमोजणी होणार आहे. त्यामुळे एकंदरीत 2 वाजेपर्यंत मतदानाचा संपूर्ण चित्र समोर येणार आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त असेल, मिरवणुकीला मनाई करण्यात आलेली, कोणत्या प्रकारची मिरवणूक होणार नाही. त्यामुळे आज या पूर्व म्हणजे आज 20 तारीख आहे, 21 तारखेला मतमोजणी होणार आहे. 20 तारखेला या ठिकाणी भुसावळ शहरात सध्या तरी या ठिकाणी मतदान होऊन राहील. कॅमेरामॅन संतोष शाणेचा विशाल सुराणी, महाराष्ट्र, भुसावळ.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.